म्हणजे ज्यांच्या आम्ही बरोबरीनं एकूणच नाट्य वाटचाल सुरू केली असं म्हणायला हरकत नाही. ते आता आज उपस्थित, अचानकच उपस्थित म्हणजे वेळ मिळाला आणि सयाजी साताऱ्यातही कळल्यानंतर सयाजी म्हटलं की नाही मी येतो कार्यक्रमाला, मी विनंती केली. अभिनेते सयाजी शिंदे, त्याच्याबरोबरीनं सातारा दैनिक पुढारीचे निवासी संपादक हरीश पाटणे आणि त्याबरोबरीनं पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार विनोद कुलकर्णी, त्याचबरोबरीनं आजच्या या समारंभात आपण ज्यांचा ज्यांचा सन्मान करणार आहोत, ज्यांना आपण नाट्य जीवन गौरव देणार आहोत, सातारा नाट्य गौरव पुरस्कार देणार आहोत, ते सगळे जे काही ज्यांचा आज इथं सन्मान आपण के करणार आहे त्या सर्वांचं, गेल्या वर्षी ज्यांचा सन्मान केला होता त्यांनाच आपण त्यांचं शिल्प आत्ता प्रदान केलेलं आहे. त्या सर्वांचं आणि आपल्या सर्वांचं मी मनापासून एस बी एन चॅनलच्या वतीनं आणि दासोन अकॅडमीच्या वतीनं स्वागत करतो. प्रास्ताविका प्रास्ताविकामध्ये मी अधिक काही बोलणार नाही, पण तरीसुद्धा आर्ट फ्युजन फेस्टिवलचं हे सातवं वर्ष आहे, सलग सातवं वर्ष आहे. कोरोनाचं एक वर्ष सोडलं तर आपण हा सलग हा महोत्सव साताऱ्यामध्ये करतो आहोत. त्याच्यामागचा जो उद्देश आहे त्याच्यामध्ये परफॉर्मिंग आर्ट असेल आणि फाईन आर्ट असेल तर त्याचा एक संगम, सुरेख संगम झाला पाहिजे, सुरेख संगम झाला पाहिजे. म्हणजे साहित्य असेल, शिल्प असेल, चित्र असेल, त्याचा आमच्या नाट्यकलेशी संबंध आहे. परंतु बऱ्याचदा असं होतं की नाटक नाटकवाल्यांना चित्र बघावी बघावीशी वाटत नाही किंवा चित्रकार समजून घ्यावा असं वाटत नाही, शिल्पकार समजून घ्यावा असं वाटत नाही. तेव्हा ह्या सगळ्या ज्या बाकीच्या कला, साहित्य हा एक महत्त्वाचा आहे, काव्य हा महत्त्वाचा विषय आहे, नृत्य हा महत्त्वाचा विषय आहे आणि ह्या सगळ्याचा संगम म्हणून म्हणून अशी थिएटर आर्ट किंवा आपण ज्याला आपण रंगमंचीय कला जी आहे ती आहे. आणि मग ह्या सगळ्याचा सांधेजोड आपली झाली पाहिजे. एकाच छताखाली आपण हे सगळ्या कला आपण एकत्र आणायच्या. म्हणजे संध्याकाळी या ठिकाणी नाटक होईल आणि दुपारच्या सेशनमध्ये मात्र बाहेर फाईन आर्टची असणारी प्रात्यक्षिक किंवा स्पर्धा होतील. यावर्षी पोर्ट्रेट कॉम्पिटिशनची स्पर्धा घेतली होती, त्याला जवळजवळ बासष्ट महाराष्ट्रातच नाही तर अगदी कर्नाटकपासून म्हणजे बेंगलोरमधनं सुद्धा काही मंडळी आलेली होती. आणि त्यानंतर काल निसर्ग चित्रण स्पर्धा घेतली आपण, त्याला सुद्धा उत्तम प्रतिसाद मिळाला. आणि सातारा शहर शहरातल्या ह्या भागामध्ये ती मुलं बाहेरनं आलेली मुलं मुली चित्र काढत बसली होती, जाणाऱ्या येणाऱ्याला कळतच नव्हतं की हे काय चाललंय. तर एकूणच ह्या दोन्ही स्पर्धाही सुंदर झाल्या, लहान मुलांच्या स्पर्धा झाल्या त्याही खूप चांगल्या झालेल्या आहेत, प्रतिसाद हा वाढता आहे. आणि एकूणच कुठल्याही शहराची जर आपण एक ज्याला आपण काय नेमकी ओळख काय आहे असं जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की त्या शहरामधलं सांस्कृतिक वातावरण कसं आहे त्याच्यावरती त्या शहराची संस्कृती ठरते, त्या शहराचं जे काही मूल्यमापन आहे ते होत असतं. आणि अगदी असं म्हणतात की ज्या वेळेला एखाद्या मोहनजोदडो हरप्पा हडप्पा सारखं असे जिथे जिथं उत्खनन होतं ते उत्खनन ज्या वेळेला होतं त्यावेळेला जर उत्खननामध्ये कुठला राजा सापडत नाही, कुठला सत्ताधारी सापडत नाही, पण त्याच्यामध्ये मात्र शिल्पकला सापडते, नाणी सापडतात जी कलाकारांनी केलेली असतात, अगदी मातीची भांडी साप सापडतात ती पण कलाकारांनी केलेली असतात. तर त्याच्यामुळे कसं होतं की एकूणच ही कला संस्कृती अधिकाधिक वर्धिष्णू व्हावी, सातारा शहरामध्ये सर्व कलांचा संगम एकत्र व्हावा, सगळ्यांनी म्हणजे चित्रकारांनी नाटक बघावं, शिल्पकारांनीही नाटक बघावं, नृत्य करणाऱ्यांनीही नाटक बघावं, साहित्य क्षेत्रामध्ये मुसाफिरी करणाऱ्यांनीही नाटक बघितलं पाहिजे आणि नाटकवाल्यांनी सुद्धा त्यांच्याशी संपर्क ठेवला पाहिजे, त्यांच्याशी संवाद केला पाहिजे. हा ह्याच्या मागचा मूळ उद्देश आहे. आपण काव्य वाचन स्पर्धा यावर्षी घेतली आणि त्याच दिवशी संध्याकाळी या ठिकाणी झाडांच्या मनात जावं म्हणून एक छान कार्यक्रम आपण केला. तो झाडांच्या संदर्भामध्ये होता आणि ते जे सगळे कवी आलेले होते की त्यांना आम्ही विनंती केली की तुमचा जो काही बक्षीस समारंभ आहे तो कार्यक्रम झाल्यानंतर होईल का, तर तुम्ही सुद्धा काय पद्धतीनं कवितांचे आविष्कार कलावंत करू शकतात तर त्याचाही तुम्हाला अनुभव आला पाहिजे. आज सुद्धा आपण चित्रकला स्पर्धा घेतली, पण चित्र चित्र काढत असताना सुद्धा आज इथं होणारी बालनाट्य जी आहेत, छोटी छोटी बालनाट्य ही त्या मुलांनी बघितली पाहिजे आणि त्यांचा पण एक सांधेजोड झाली पाहिजे, असा ह्याच्यावरचा उद्देश आहे. अधिक मी बोलत नाही, पुढच्या वर्षी पण आपण असा चांगला प्रतिसाद द्याल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि दुसरं एक असं आव्हान करतो की ह्यासाठी अनेक कार्यकर्त्यांची गरज आहे. अधिकाधिक ह्याची जर आपल्याला व्याप्ती वाढवायची असेल तर तर ज्यांना कोणाला असं स्वयंस्फूर्तीनं वाटेल की नाही आम्हाला ह्याच्यात सहभागी व्हायचं आहे तर त्यांनी जरूर माझ्याशी संपर्क साधा. सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
काही दिवसामध्येच त्यांचं देहावसान झालं. त्यांना हा पुरस्कार आपण देतो आहे. घुरके सरांचं जे आहे तेही त्यांनाही आपण तो एक मरणोत्तर ह्या दोघांनाही जीवनगौरव पुरस्कार आपण देतो आहोत. एक संयोग असा आहे की हे दोघंही मेकअप आर्टिस्ट आहेत. मेकअपसाठी त्यांनी रंगभूषेसाठी रंगभूषेसाठी रंगवेशसाठी त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर ह्या दोघांच्याही जाण्याची एक धक्का आम्हा रंगकर्मींना बसतो नाही बसतोय तोपर्यंतच एक आणखी एक दुर्दैवानी ज्याला योग म्हणता येईल.
तो म्हणजे विक्रम गायकवाड यांचा. असे तिन्ही रंगकर्मी जे या माता साताऱ्याच्या भूमीशी निगडीत आहेत त्यांचं देहावसान व्हावं अगदी अल्प काळामध्ये पंधरा वीस दिवसाच्या अंतराने, तर रंगपटासाठी ही अत्यंत धक्कादायक आणि हानिकारक गोष्ट आहे. हा वारसा पुढे चालवणारे काही रंगकर्मी घडावेत की जेणेकरून मंचावर जाणाऱ्या नटाला सजवण्याचं आणि आपण स्वतः मुंगीमध्ये अंधारात उभं राहण्याचं धैर्य या लोकांनी दोघांनी दाखवलंय, त्याबद्दल त्यांना सलाम आपण करतो आहोत. कुमार भुरके यांना जो गौरवान्वित आपण करणार आहोत त्याच्या गौरवपत्राचं वाचन माननीय भोदरे सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
राजमान्य राजश्री कमलनयन उर्फ कुमार मधुसूदन भुर्के, सन्मित्र प्रिय कुमार. मित्रा, सत्तेचाळीस वर्षांचे पासून तू सातारच्या रंगभूमीची मनोभावे सेवा केलीस. हो मित्रा, दिसेल त्याला गोळी घाला या नाटकातील तुझा सिंधी माणसाचा अभिनय आजही स्मरणात आहे. विज्ञान जागरातील तुझे उत्साहाने सामील होऊन वावरणे आजही आठवते. अभिनयाच्या क्षेत्रात भरपूर काम करण्याची उर्मी तुझ्यात होती, पण व्यावसायिक अडचणींच्यामुळे ते अशक्य होते होते आहे ही तुझ्या जीवाची होणारी तगमग आजही अनुभवली. त्यातून मार्ग काढण्यासाठी दिलेला सल्ला प्रमाण म्हणून तू रंगभू रंगभूषेच्या क्षेत्रात पदार्पण केलंस मित्रा. जे करायचं ते मनापासून आणि आधुनिक ज्ञानाने समृद्ध व्हायचं ही तुझी वृत्ती असल्याने आपण मिळून ज्येष्ठ रंगकर्मी श्रेष्ठ रंगभूषाकार प्रभाकर भावे यांची रंगभूषा आणि मुखवटे या विषयावरील कार्यशाळा जी आयोजित केली त्याची सर्व व्यवस्था तूच मित्रा तुझ्या बंगल्यात केलीस, भुरके बंगल्यात. तिथून तुझा जो प्रवास सुरू झाला तो शेवटच्या श्वासापर्यंत अखंडपणे सुरूच राहिला. प्रभाकर भावे यांचा फक्त शिष्य म्हणून ते तुझ्याकडे पाहत. पुढे विक्रम गायकवाड यांच्याकडे अत्याधुनिक रंगभूषेचे धडे गिरून मित्रा तू सातारच्या रंगभूषेची नवी परंपरा निर्माण केलीस. रामभाऊ भगवणे, प्रशांत इंगवले या सातारच्या रंगभूषाकारांना तू हात न आखडता नवे हातखंडे शिकवलेस. मुक्त मनाचा मनस्वी माणूस म्हणून तू केवळ जिवंत न राहता जगलास मित्रा, जगलास. ब्रह्मद्वीपाचा मुकाबला या विजय तेंडुलकर यांच्या नाटकाचा लोकरंगमंचाने प्रयोग बसवला त्यावेळी तुझे कॉस्ट्युम डिझायनिंग आणि रंगभूमीचे रंगभूषेचे कौतुक महाराष्ट्रातील दिग्गजांनी केले होते. आठवत आहे ना तुला मित्रा? लोकरंगमंच नाट्य चळवळीचा तू आधारस्तंभ होतास. अनेक नवरंगकर्मींचा लाडका, उत्साही, सतत हसत मुख असणारा आणि प्रेरणा देणारा तू स्रोत होतास. तुला कलेचा वारसा घरातूनच वडील चित्रकार मधुसूदन उर्फ भाऊसाहेब भुरके यांच्याकडून मिळाला होता. तोच वारसा मित्रा तू नाट्य, चित्रपट, मालिका मधील महान कलावंतांचे मेकअप करून जोपासला. खूप आठवणी आहेत, पण मन व्याकुळ झालं. तू नसलास तरी आपणास आसपास असल्याचा भास आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत असणार आहे.
याची तुला खात्री देतो. तुझ्या प्रदीर्घ कलात्मक प्रवासात सौ माणिक वहिनी यांची लाभलेली सोबत तुला समृद्ध करत राहील. तुझी सुकन्या तनया भुरके घराण्याचा कलेचा वारसा दिमाखाने पुढे नेत आहे, ही समाधानाची बाब आहे. मित्रा कुमार, तू आज हवा होता. तुझा हा सन्मान सोहळ्याने संपूर्ण रंगावकाश भारून गेलेला पाहायला तू हवा होतास. तुझं नाट्य जीवन गौरव तुझा नाट्य जीवन गौरव पुरस्काराने सन्मान करताना तू नसल्याची खंत आहे. पण हा सन्मान सोहळा हे तू एकटीच घेण्यापूर्वी तुला माहीत होते, एवढेच आमच्या मनाचं समाधान. मित्रा, तू पुढे निघून गेला. स्वर्गात सारी तजवीज करून ठेव. आम्ही जेव्हा तिथे सामील होऊ तेव्हा काळजी नसेल, रंगभूषा वेशभूषा कोण करेल याची. मित्रा कुमार, तुला तुझ्या कार्याला समस्त सातारकर रंगकर्मींचा सलाम. आणि ते ज्यावेळेला गेले त्यावेळेला मला मोठा तो धक्का होता. कैलासवासी राजमान्य राजश्री रामकृष्ण काशीनाथ प्रभू, प्रिय आदरणीय रामभाऊ, तुम्ही गेलात यावर विश्वास ठेवणं अशक्य. गेल्या पंचेचाळीस वर्षात साताऱ्याच्या रंगभूमीची आपण जी समर्पित सेवा केली त्याला तोड नाही. अनेक रंगकर्मींचे असलेले आपले जिव्हाळ्याचे संबंध साताऱ्याची रंगभूमी समृद्ध करत होते. रंगभूषाकार म्हणून आपण नावलौकिक प्राप्त केला होता, पण खरे तर नव्याने धडपडणाऱ्या रंगकर्मींचे आपण तारणहार होता. नाटक आपला श्वास होता. आपण नाटकांच्या दौऱ्यानिमित्ताने सर्व महाराष्ट्र पिंजून काढला होता. अधमानुस जगंध यासह असंख्य नाटकांचे मेकअप आपण केले. रामभाऊ, आपण मेकअप करताना जणू नटराजाची पूजाच करताय असा भास व्हायचा. मेकअप करताना तुमच्या बोटांची कोमल मखमली स्पर्श कोणताच कलाकार विसरू शकणार नाही. रामभाऊ, तुम्ही मेकअप करताना कलाकारांशी गप्पा मारत कलाकारांना आत्मविश्वास देण्याचं काम करायचा. कलाकार माणसाने किती निर्व्याज व निर्मळ असावे याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रामभाऊ आपण होता. थिएटर वर्कशॉप संस्थेच्या इतर कलाकृतींच्या निर्मितीस मदत व्हावी म्हणून तुम्ही इतर ठिकाणी मिळालेले मेकअपचे मानधन संस्थेतच जमा करायचे. संस्थेसाठी रामभाऊ तुम्ही किती वैयक्तिक पैसा खर्च केला त्याचा हिशेब नाही. सर्वांवर बेहिशेबी प्रेम करणारा हा भला माणूस म्हणूनच तुम्ही तुमची ओळख निर्माण केली होती. पळा पळा कोण पुढे पळेतो या नाटक नाटकामध्ये तुमची भूमिका खूप छान व्हायची.
नाना सातपुते या नाटकातील भूमिकेसाठी तुम्हाला राज्य शासनाचे पारितोषिक मिळाले होते. सटाटो या एकांकिकेचे महाराष्ट्रभर अनेक प्रयोग रामभाऊ तुम्ही केले, असंख्य पारितोषिक पटकावले. कलावंत असूनही रंगभूमीचा कार्यकर्ता म्हणून आपण वावर वावरला. उत्साहाचे प्रतीक म्हणजेच रामभाऊ. राम रहीम या चित्रपटासह अनेक चित्रपटात चित्रपटात आपण झळकला होता, पण कसलाच कधी गर्व थाटमाट आपण केला नाही. रामभाऊ, तुमचा जीवन गौरव पुरस्काराने सन्मान करायचे ठरले, पण आपणास याची माहिती न होताच आपण एकटेच घेतले. रंगमंचाचा मखमली पडदा हळहळला, लखलखत्या दिव्यांचा प्रकाश मंदावला, साताऱ्याच्या रंगकर्मींचा आधारवड हरपला. आपले मनापासून कौतुक करणारा बाप माणूस गेला, अशीच रामभाऊ तुमच्या जाण्याने सर्वांची अवस्था आहे. अत्यंत जड अंतःकरणाने हा जीवन जीवन गौरव पुरस्काराने आपणास आम्ही सातारकर रंगकर्मी सन्मानित करीत आहोत. रामभाऊ, तुमच्यासारखे निर्व्याज असे रंगभूमीवरील प्रेम आणि निष्ठा आम्ही जपू. तुमच्यासारखा निर्मळ मनाचा भला माणूस म्हणून जगण्याचा आम्ही प्रयत्न करू, असा शब्द देऊन आपला मरणोत्तर गौरव करीत आहोत. अत्यंत जड अंतःकरण.
टोपे वाड्याचा, प्रकाश टोपेंचा सपत्नीक सन्मान या ठिकाणी आदरणीय हरीश पाटणे सर, विनोद कुलकर्णी, तुषार भगरे, सयाजी शिंदे या सर्व मान्यवरांच्या हस्ते इथं केला जातो आहे. आणि हा असा ऐतिहासिक क्षण आपल्या सर्वांना लाभलेला आहे.
माणूस आहे मी.
आज या सोहळ्यानिमित्त दास्तान अकॅडमीनं आणि सर्व सातारकर रंगकर्मींनी माझा माझा सत्कार केला आहे, त्याबद्दल मी सातारचे, तुषारचे आणि सर्व रंगकर्मीचे खूप खूप आभार मानतो. आणि मी, सयाजी आणि तुषार हा योग कित्येक वर्षांनी आम्ही एका स्टेजवर आहोत. आमची मैत्री अठ्ठेचाळीस वर्षाची मैत्री आहे आमची. या मैत्रीला आज फार मोठा उजाळा मिळाला आहे. सर्वांचे धन्यवाद. भक्ती.
थोडक्यात तर मी दोनच शब्द नाही, थोडंसंच बोलणार आहे. खरं तर मला जीवनगौरव का दिला असा मला प्रश्न पडला आहे भद्रे सर, कारण मी हा मी असं समजून घेतलं की मला नाट्यगौरव दिला, कारण मला खूप वर्ष काम करायचं अजून रंगभूमीवर. आणि सयाजी सरांचं मला असं झालं होतं की बहुतेक माहिती आहे ना, एखाद्याचं काम नाही आवडलं तर नारळ देतात हातात, तसा सरांनी मला दिलाय की काय पुरस्कार असं वाटलं. सगळेच स्टेजवरचे मान्यवर हे सगळेजण माझे गुरु आहेत. सयाजी सरांकडे बघून आम्ही अभिनय शिकलो. व्यासपीठावरचा जो आत्मविश्वास आहे तो आमच्या पाटणे सरांनी दिला. तुषार सरांनी तर सगळ्याच प्रकारचा आत्मविश्वास दिला, खूप प्रोत्साहन दिलं. आणि आज बरेच रंगकर्मी इथं उपस्थित आहेत, त्या प्रत्येकाचं, संदीप सर आहेत आमचे, त्या सगळ्यांचाच माझ्या या जडणघडणीमध्ये खूप मोलाचा वाटा आहे. मकरंद सर आहेत तिकडे, केटी सर आहेत आमचे, खूप नावं आहेत अशी की ती घ्यायला गेलो तर मग तुषार सर म्हणतील तू जागेवर बस, त्यामुळे मी तो सगळ्यांची नावं घेण्यात वेळ घालवत नाही. पण सातारा रंगभूमीकरता ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत म्हणजे माझा जन्म झाल्यापासून ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सगळ्यांचं माझं व्यक्तिमत्व घडवण्यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे. त्यामुळे या सगळ्यांची मी खूप ऋणी आहे, कृतज्ञ आहे. आणि आज जी मी काही आहे तुमच्यासमोर एक अभिनेत्री म्हणून, यशस्वी अभिनेत्री असं आज माझी ओळख झालेली आहे, तर याच्या पाठीमागं फक्त एकाच व्यक्तीचं क्रेडिट आहे, ते म्हणजे माझी आई. खूप खूप ज्या काळामध्ये मुली अजिबात नाटकात काम करत नव्हत्या त्या काळामध्ये माझ्या आईनं माझ्या वडिलांचा विरोध पत्करून, माझ्या नातेवाईकांचा विरोध पत्करून, इव्हन समाजाचा विरोध पत्करून मला ती सपोर्ट करत राहिली. आज ती या जगामध्ये नाही आहे, पण मला खात्री आहे की आज हा पुरस्कार स्वीकारताना जगातली सगळ्यात आनंदी आई माझी आई असती. तर हा पुरस्कार मी माझ्या आईला अर्पण करते. आणि मला हा पुरस्कार देण्यायोग्य तुम्ही समजलं तुषार सर, कारण की तुषार सरांना माझं फार कौतुक आहे, फार कौतुक आहे. ते सतत मला सांगत असतात, आमचे आकाशवाणीचे प्रभुणे सर पण काल म्हणाले की तुम्ही कितीही चित्रपट केलेत, कितीही मालिका केल्यात तरी नाटक करायचं सोडू नका, कारण खरी भक्ती त्यांना दिसते ती रंगमंचावर. आणि मलाही असं वाटतं की अनेक सिरियल केले, अनेक सिनेमे केले, तरीसुद्धा जेव्हा या शाहूकला मंदिरमध्ये येतो, स्टेजवर असू देत किंवा खाली समोर प्रेक्षक म्हणून खुर्चीवर बसलेले असू देत, एखादी कलाकृती इथं बघतो तेव्हा असं वाटतं की हेच आपलं आयुष्य आहे आणि इथंच आपण रमलो पाहिजे, इथंच आपलं रमणं निश्चित आहे. तर ही रंगभूमीची सेवा नाही म्हणणार मी, कारण माझा स्वार्थ आहे, मला खूप काम करायचं रंगभूमीवर अजून.
जितकी वर्ष शक्य आहे तितकी वर्ष या सगळ्या दिग्गजांसोबत ज्यांच्यासोबत माझं काम करायचं राहिलंय त्या सगळ्यांसोबत मला काम करायचं आहे. तर माझी त्या ईश्वराकडे हीच प्रार्थना आहे की या सगळ्या दिग्गजांसोबत मला काम करायला मिळावं, त्यांचे आशीर्वाद मला मिळावे आणि आजच्या या पुरस्कारासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you.
थोडंसंच बोला. कोण म्हणलं ते मनोज? खरं तर काय बोलायचं मोठा प्रश्न आहे, कारण बरंच काय काय तुषारने मागाशी वाचताना काय काय थोडाफार भानावर मी होतो, ऐकत होतो आणि त्या काळात गेलो. अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली झालेला सुरू झालेला प्रवास शहाऐंशी साली थांबला, कारण तुषारला माहीत आहेत आणि काही जणांना माहीत आहेत. पस्तीस वर्षानंतर पुन्हा एकदा मला संधी मिळाली आणि असं गौरव गौरव करून मला बसवत आहेत जागेवरती. काय काय तुषार चाललं? भक्तीनं माझे सगळे शब्द जे होते ते तिने हिरावून घेतले. मला जे बोलायचं होतं ते आधीच बोलून बसले. मी काय बोलायचं मोठा प्रश्न पडलाय.
उत्तम उत्तम, वेळच झालाय.
पण माझ्या भावना तिनं काय व्यक्त करायच्या, मला बो मला काहीतरी करायचंय आता. पस्तीस वर्षानंतर मी होते का, पस्तीस वर्ष मी काहीच केलं नाही म्हणून मला माझा गौरव के शंका आहे ना.
वा
असो, तुषार धन्यवाद. धन्यवाद अशासाठी की माझा एक मित्र नेहमी म्हणतो की फूल उसी को मिलता है जिसने चमन से तोड़ा है, और इज्जत उसी को मिलती है जिसने गाव छोड़ा है,
वा,
असं तो म्हणतो. पण हा सन्मान माझा इथं झाल्यानंतर आज मला असं वाटतंय, त्याला सांगावं असं वाटतंय त्या माझ्या मित्राला, नाही रे बाबा, तुझ्या गावात ज्या दिवशी तुझा सन्मान होईल ना, जग अख्खं तुझं तुला डोक्यावर घेऊन नाचेल. सन्मान झालाय. मधुनी सांगितलं तसंच तेच, फक्त अठ्ठेचाळीस वर्षाचा सुरू झालेला प्रवास हा सतत चालू आहे आणि अजूनही तुषारची इच्छा आहे तो शंभरी पास करणार आहे आणि आम्हाला घेऊन जाणार आहे
नाही मी जगणारच आहे.
आणि आणि आम्हाला आम्हालाही घेऊन जगणार आहे. तर हा जीवन गौरव न समजता मी मला प्रोत्साहनात्मक उत्तेजनार्थ असा दिलेला एक पुरस्कार आहे. पण मला यातून उत्तेजन मिळालं पाहिजे ना, तर त्याचा उपयोग काहीतरी. <laughs> तर धन्यवाद तुषार. आता धन्यवाद सुद्धा मानणं कदाचित त्याला नाही आवडणार. या दुसरा आहे की पुन्हा मी या रंगमंचावरती यावं किंवा पुन्हा अभिनयाच्या क्षेत्रामध्ये यावं यासाठी दीपक देशमुख, अमित देशमुख, तुषार किंवा अनेक व्यक्ती आहे की तिचं नाव घेतलं तर कदाचित तिला आवडणार नाही. अशा व्यक्तींनी मला सतत पाठीमागं लागून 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 नाही रे ये, नाही रे ये, नाही रे ये करत मी काही जबाबदाऱ्या डोक्यावर होत्या त्या खांद्यावर आल्या, खांद्यावरून उतरवण्याची आता बघतोयच, त्या जबाबदाऱ्या पूर्ण करत करत चाललोय. शेवटी म्हणलं आता या एवढ्या देहाची एक जबाबदारी मोठी आहे आणि या देहाच्या आत असलेली रंगभूमीची सेवा करण्याची एक जबाबदारी आहे, ती पूर्ण करण्याची संधी मला इथून पुढे आपल्या प्रोत्साहनानं नक्कीच मिळेल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
कला मंदिरच्या इथं आपण जे कोण आहोत, सगळे जे आहोत त्या शाहू कला मंदिरमुळे आहोत. आणि ह्या शाहू कला मंदिरमध्ये ही जी अठ्ठ्याहत्तरपासूनची पिढी घडली आणि याच्या पुढे अशा पिढ्या निर्माण व्हाव्या, जास्तीत जास्त लोकांनी काम करावं यासाठी आपण खरं तर तुषारचा प्रयत्न आहे. पण याचे मूळ पुरुष आहेत सुनील कुलकर्णी. आज असं मला वाटतं तिथे बसले काय, किंवा सुधीर माझगावकर असं वाटतं तिकडे उभा आहे की काय, कुमार भुरके असं वाटतं मेकअप करून असं असं करतो की काय, म्हणजे हे गेलेच नाही तर हे आपल्याला आहेतच असं वाटतंय. त्यांच्याबरोबरच आपण आहोत, आपण नाही आहेत असं समजायचं काही कारण नाही. आज त्यांचा जीवनगौरव होता झाला याचा खूप आनंद आहे, पण ते नाही आहेत असं मानायचं काही कारण नाही. <clears throat> मला खूप <clears throat> मला खूप कौतुक वाटतं. अरे काय झालं? मला खूप कौतुक वाटतंय तुषारचं की त्यांनी, म्हणजे मी जेव्हा सातारला आलो पहिल्यांदा तर तुषार आमचा आदर्श होता, आजही आहे. माधव सोळसकरने तुषारनी घोटभर पाण्यामध्ये जे काम केलं होतं ना, ते आम्ही बघून खूपच आम्हाला म्हणजे असं प्रेशियस फील व्हायचं की इतकं चांगलं काम. म्हणजे पस्तीस एकांकी पहिली एकांकिका आली तेव्हा मला आठवते तुषारची तो ब्राऊन कलरचा एक सफारी होती. पण सुनील कुलकर्णी आम्हाला इकडे खूप चांगलं घडवलं. त्यावेळेला रवींद्र डांगे हे आम्हाला खूप आदर्शवत होते, खूप चांगलं काम करायची मंडळी. अभिनव कला मंदिरच्या योगदान होतं. नंतर आम्ही लोकरंगमंच सुरू केलं आणि हे सातत्य इतकी वर्ष तुषारने ठेवलं आणि ह्या पद्धतीने हे पुरस्कार होते. मला असं वाटतं की महाराष्ट्रातला हा उत्तरोत्तर सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात चांगला फेस्टिवल व्हावा अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी आपण जेवढं करता येईल तेवढं आपण करायला पाहिजे. मला आधी वाटलं होतं की मधुकर फल्ले आम्ही म्हणजे आता जीवन गौरव काय आम्ही बरोबरच इतकं आहोत, म्हणजे अजून तुला कुठला गौरव पाहिजे. पण खरं तर सातत्य बघितलं ना, रसिकता म्हणून, त्याच्यावरची श्रद्धा म्हणून, म्हणजे प्रकाश टोपेचं घर म्हणजे आपलं घर, मधुरचं घर म्हणजे आपलं घर, हे केवळ नाटकामुळे झालं होतं. म्हणजे घरी आल्यानंतर आमच्या घरी कमी जातो आणि यांच्या घरी जास्त जातो, अशी परिस्थिती. म्हणजे याला एक सामुदायिक काय म्हणतात समवयस्क समविचारी मित्र असणं आणि त्यामुळं काहीतरी कलाकृती घडणं ह्याच्यात आम्ही घडलं. म्हणजे मला खूप वाईट वाटलं होतं की तुषारचं कारण हे महाराष्ट्रातलं इतकं महत्त्वाचं नाटक होतं. मी नुकताच आमच्या घरातलं काहीतरी भांडण झालं आणि रातोरात मी मुंबईला गेलो तेव्हा तुषार मला सोडायला आला होता. बापू आपले आज नाही आहे, तो इथं असता तर त्यांनी पण बऱ्याच गोष्टी सांगितल्या. घोटभर पाण्याच्या वेळा बापू आपले होता, म्हणजे रात्री नऊ दहाच्या एस टीला मला तुषारने बसून आणि बापू आपलेने बसून दिलं होतं.
तर त्यावेळेला कारणमध्ये काम करण्यासाठी नंतर मी मुंबईत गेलो आणि झुलवा नाटक करत होतो. तर त्याचा एक महिन्याची पुढची तारीख घ्यायची माझी तयारी होती. मला कारणमध्ये काम करायचं होतं. मला कुर्ला नागरिकमध्ये काम लागलं होतं, ती एक महिन्याला म्हणतो अपॉइंटमेंट द्या, पण मला आधी कारणमध्ये काम करायचं होतं. असे दिवस होते त्या ते कारणमध्ये काम करता आलं नाही, पण खरं तर कारण परत एकदा करायला पाहिजे. अशी महिलाचे स्टोन असलेले ना नाटक तुषारने लिहिलं होतं आणि एकांका लिहिल्या होत्या. आणि हे सगळं करत असताना हा प्रवास त्यांनी कायमचा जपून ठेवला आहे इथपर्यंत. आम्ही जरा स्वार्थी होऊन जरा दुसऱ्या देशात राज्यात वगैरे फिरून आलो, पण परत असं वाटतं की आपण इथलेच आहोत, इथेच वाट म्हणजे ह्या शाहू कला मंदिरला ओपन थिएटर असायचं आणि इथं फरशी असायची, त्या फरशीवर माईक ठेवले तर खडाखड खडा आवाज यायचा, त्यातून वारा आला तर त्या वाऱ्यातनं आवाज यायचा. त्याच्यामध्ये हे घोटभर पाण्याचं पुढे जाऊन बोलायचे आणि माधवन हे दोघं असे सादर करायचे ना, ते आलाप आजही आम्हाला पाठ आहे. त्याची वाक्य अजून आम्हाला पाठ आहे. घोटभर पाणी अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तरला घोटभर पाण्यासाठी मरत माणसं, पण ते गाढवाला पाजलं तर क्रांती होते. क्रांतीला आलेला ओंगळा अर्थ जगाच्या पाठीवर कुठेही नसेल.
युद्धाध्यायी शंभुकाचा शिरच्छेद केला जातो.
<laughs> तर इतकं त्याच्या रिहर्सल, एक्सरसाइज, डोंगरावर जाऊन एक्सरसाइज करणं, डोंगरावर जाऊन तालमी करणं. तर मला हे सांगण्याचं सगळ्यांचं कारण हे आहे की नवीन बालनाट्य आता आपण सगळ्यांनी बघूया, त्या मुलांनी असंच तयार झालं पाहिजे. साताऱ्याची रंगभूमी खूप काही चांगलं करू शकते, खूप काही चांगलं देऊ शकते आणि सातत्य तू ठेवलेस तुषार, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन, खूप खूप अगदी म्हणजे खूप खूप अभिनंदन. <laughs> संदीप
सर एवढे दिग्गज आहेत ना स्टेजवर किंवा असं पण, पण तुषार सर फक्त इकडे असं केलं की माणूस हसतो.
रमेश कदमन आम्ही आम्ही इथं ना अश्रूंची झाली फुले बघायला खिंड पडली की यायचं, म्हणजे पहिला अंक सुरू झाल्यानंतर मग सगळ्यांना मोकळं सोडायचे, त्यातले आम्ही येणार होतो, त्यामुळं बाजीप्रभू पडला म्हणायचं आणि मग आत यायचं.
बाजीप्रभू पडला.
तर रमेश कदम आम्ही अश्रूंची झाली फुलेचा एक शा सीन केला होता. दिलीप आंबेकर आमच्याबरोबर खूप होते. तर ही सगळी मंडळी बरोबर असून काम करत असताना हे वात अशी चांगली पेटत राहिली, पेटत राहो आणि उत्तरोत्तर हे कार्यक्रम जास्तीत जास्त चांगले हो. आणि प्रकाश टोपे परत आहेतच आपल्याबरोबर, नाही म्हटलं तरी तो असतोच. आणि त्याचं कसं असतं, खाण्यापिण्यापासून सांभाळतो. विजू दम्मा दिवसामध्ये विजूनं खूप चांगलं काम केलं होतं, सोनालीनं खूप चांगलं काम केलं होतं, माधवनं किती चांगलं काम केलं होतं. म्हणजे अशी इतकी भारी काम करणारी माणसं की मधू ह्या सगळ्यांच्या पाठीमागं आमचा कायम आहे, कायम राहील. तर असा हा कौतुक सोहळा आहे. मला असं वाटतं की श्रीकांत शाह आणि सगळं गांभीर्य तुम्ही हे सगळं परत नव्यानं जोरानं धरा, राजीव मुळे आहे आणि काय लागलं तर आम्ही आहोतच. आम्हाला पण संधी द्या इथं काम करायची. सारखं असं समजू नका की आम्ही बाहेर आहे म्हणजे काय करणारच नाही, अजूनही आम्ही इथं करू शकतो. मला तेवढा तेवढा कॉन्फिडन्स आहे. तुम्ही काहीतरी एखादं लिहा नवीन, भद्रे तुम्ही एक नाटक लिहा नवीन आता आणि द्या आम्हाला संधी काम करायला, आम्ही अजून इथं करून दाखवतो.
तर अशा पद्धतीचा हा कार्यक्रम खूप चांगला झालेला आहे, खूप कौतुक आहे, खूप आनंद आहे. आणि पुढल्या वर्षी परत ह्या कार्यक्रमाला आपण मी स्वतः येण्याचा प्रयत्न करेन. हा कार्यक्रम असा फुल चांगला आणि भरगच्च करू आपण. धन्यवाद.
त्यामुळे आपले हरीशजी पाटणे आणि विनोद कुलकर्णी यांनी स्वतःहून विनंती केली की आज ह्या कलेच्या व्यास रंगपीठावरती आम्ही बोलण्यापेक्षा तुम्हीच बोला. त्यामुळे तुम्ही ह्या रंगपीठावर आणून आमचा सन्मान केला त्याबद्दल त्यांना त्यांनी पण कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. मी अधिक बोलत नाही, परंतु हा समारंभ संपला असं जाहीर करतो आणि एक दहा मिनिटामध्ये पुढचा कार्यक्रम होईल. धन्यवाद.